आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण आपल्या आवडीच्या शिवारामध्ये एक 10 गुंठ्याचं आलं, आलं म्हणजे अद्रक हे पीक घेणार आहोत. आता या आल्याची काय प्रोसिजर आहे, तर हे भडकंबे गावाहून आम्ही हे आलं डोंबाळे परिवारामधून आणलेलं आहे, मयूर डोंबाळे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आणल्यानंतर ओतून ठेवलं एका ठिकाणी. आता का ओतून ठेवलं याचं प्रत्यक्ष तुम्हाला कामकाज दिसत आहे. तर एक 5 दिवस असं ढीग रचून ठेवल्यानंतर त्याच्यातील ही माती ही बाजूला होती, गळली जाती आणि पुन्हा माती बाजूला काढून त्याची आडी लावणार आहोत. आता ही आडी जवळजवळ 1 महिना झाकून ठेवावी लागणार आहे. या आड्याला पाणी लागून द्यायचं नाही, ऊन लागून द्यायचं नाही. अशा पद्धतीनं मी 1 महिना झाकून ठेवलं की त्याला कोंब फुटतात आणि त्यानंतर मग तयार केलेल्या शेतामध्ये फुटाच्या अंतरावर दोन्ही भोंड्यावरील दोन्ही बाजूला हे कोंब लावले जातात. आता कुठलंही पीक म्हटलं तर थोडाफार आजार हा असतोच. याला देखील बुरशी आणि कुठला विनायक आजार असतो, करपा ह्या आजार आहेच.
करपा,
आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की केळीवर देखील करपा आहे, त्याची फवारणी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे आले या बियाणाची आपण भट्टी म्हणूया किंवा आडी म्हणूया, लावण्याचं कामकाज करत आहोत. विनायक, पुन्हा आमचे अरुण भाऊ, बाबलू शेठ हे आलं चांगलं आलं की ज्याच्यामध्ये मातीचा अंश नाही, ज्याच्यामध्ये कुजलेलं वगैरे आलं नाही, तो भाग काढून प्युअर आलं बाजूला काढत आहेत. आता आपण आजकाल बाजारामध्ये जे आलं घेतो ते 3 नंबरचं आलं असतं, पण 1 नंबरचं आलं हे बियाण्यासाठी वापरलं जातं. तर अशा प्रकारे हे आपलं घरी वापरायला आलं बाजारात, मार्केटला. आणि हे जे आलं आहे हे अशा पद्धतीनं निवडून बाजूला काढलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला सहजासहजी असं कुठलं काय भेटत नाही. बी बियाणं त्याची निवडा निवडी, सिलेक्शन ह्या बाबी कराव्या लागतात. बघूया, आडी लावण्याचं कामकाज सुरू आहे.
हे तिघं शिलेदार आता थोड्याच वेळात हे आडी लावून घेतील. आता प्रत्येक बियाणाची प्रोसिजर वेगळी असते. आता हळदीचं जे बियाणं असतं त्याला पाणी म्हणे मारावं लागतं, सावलीला ठेवावं लागतं, झाकून ठेवायचं असतं का ते हळदीचं? हां, हळदी, हां.
त्याला पाला झाकून.
हां, पाला झाकून ठेवावा लागतो. परंतु ह्या आल्याच्या बियाणाला काय पोती झाकायची का?
हा, पोती.
हां, या पद्धतीची गोणी त्याच्यावर झाकून दडपून ठेवायचं आहे. म्हणजे एक प्रकारची भट्टी लावली. ऊसाच्या बियाणा देखील भट्टी लावली जाते. ठीक आहे, त्या भट्टीमुळंच ह्यांना कोंब फुटतात वगैरे, नंतर पुढची प्रोसिजर सुरू होती. आतापर्यंत आपण प्राथमिक माहिती घेतलेली आहे. तर युद्ध पातळीवर हे कामकाज सुरू आहे. ज्या त्या वेळेला सांगितलेलं आहे त्या वेळेला आपण हे कामकाज केलं तर बियाणं चांगल्या प्रकारे येतं, कोंब चांगल्या प्रकारे फुटतात. विनायक, त्याला एक मुळी दिसत्या बघ.
माहिती सांगा.
हे बघ, ही मुळी काढ बघ. ते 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 ती बघ ती. हां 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 बघा, ज्या वेळेला आळं जमिनीतून काढलं जातं त्यावेळेला ह्या अशा मुळ्या असतात. ह्या मुळ्या बाजूला करून निवडून मग त्या विकल्या जातात. आल्याचा दर दरवर्षीप्रमाणे बाजारभावाप्रमाणे बदलत असतो. आम्हाला हे आलं जाग्यावर 30 रुपये किलोप्रमाणे मिळालेलं आहे. जवळजवळ 200 किलो आलं आणलेला आहे. 6,000 रुपये अधिक टेम्पोवाला 500 रुपये, असं 6,500ला हे आल्याचं बियाणं आवडी पॅलेसच्या पोर्चमध्ये स्थिरावलेलं आहे. आता प्रत्यक्ष आडी लावताना आपण व्हिडिओ पाहूया. तोपर्यंत मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके. अशा प्रकारे आडी लावण्यापूर्वी मिरच्या मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत. हा जो ढीग आहे हा निवडलेला ढीग आहे. अशा पद्धतीनं हा मिरच्याचा बियाणाचा बुक्का आपण सुरुवातीला खाली टाकलेला आहे की जेणेकरून या आल्याच्या बियाणांना, कोंबांना मुंग्या लागू नये. शिवाय आपण थोडं थिमेट देखील बाजूनं टाकलेलं आहे. बघा, आता आमचा बबलू या पद्धतीनं दोन थरावर तो मिरच्याचा बुक्का टाकत आहे की जेणेकरून मुंग्या लागू नयेत, कीटक लागू नयेत, शिवाय आणि उपद्रवी प्राणी ह्या कोंबांना खाऊ नयेत यासाठी हे केलेलं आहे. आणि अशा प्रकारे थरावर थर रचून शेवटी या गोणीनं हे झाकलं जाणार आहे. हे पहा, बाजूला काढलेला ढीग आहे, हा आडीचा ढीग आहे, हा देखील बाजूला काढलेला ढीग आहे, माती बाजूला काढलेली. या गोणी ह्या ढिगावर आडी लावल्यानंतर झाकल्या जाणार आहेत.
<coughs> व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे हे दडपून ठेवलं जाणार आहे आल्याची भट्टी. ओके, बघूया शेवटच्या थराला काय करतात ते आपण पाहूया. अशा प्रकारे थरावर थर देऊन दोन थरावर मिरची आणि थिमेट ह्याचं थोडं मिश्रण या थरावर टाकणार आहे.
लावलाय फोन ठेवा.
आता हे का टाकणार आहे हे तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलेलंच आहे. अजून हा एवढा ढीग पसरायचा आहे, <coughs> हा इकडचा ढीग पसरायचा आहे. तिघंजण कामाला लागलेत युद्ध पातळीवर. ओके, त्यांना बेस्ट लक देऊया आणि आपण आपलं काम करूया. बघा, विनायक हा मिरचीचा बुक्का टाकत आहे. खाली खाली गुलाल उधळल्यासारखं उधळू नको, नाही तर कोणाला थांबून देणार नाही. हां, थिमेट बी टाक. हां, थिमेटही टाका. थिमेट बी टाक ह्याच्यावर. अशा प्रकारे बाजूला निवडून काढलेलं आलं या प्रकारे ह्याची आडी लावून घेतलेलं आहे. थोडक्यात आल्याच्या बियाणाची भट्टी. तर दोन स्तर थर झाल्यावर त्याच्यावर आपण थोडे थिमेट नॉमिनल आणि मिरच्याची भुकटी टाकलेली आहे. अशा प्रकारे निघालेलं बादगड आलं, वाळलेलं आलं, कुजलेलं आलं, माती ही आपल्या आवडी शहरातील झाडांना टाकली आहे. बघा, विनायकने शेवटचा डोस दिलेला आहे. आता ह्या ढेगावर पोती झाकली जातील आणि एक महिन्यानंतर हे बघितलं जाईल, त्यावर कोंब आले असतील आणि लगेच महिलांच्या मार्फत गरी घेऊन हे मोडून जे कोंब आहे ते कोंब लावले जाणार आहेत आणि तिथून पुढं त्या पिकाला सुरुवात होणार आहे. काही लोक डबल पीक घेतात, काही लोक सिंगल पीक घेतात. बघूया विनायक कसं घेईल तसं घेईल, पण ह्याला देखील बुरशी आणि करपा ह्या रोगाचा धोका असतो, त्यामुळं लक्ष ठेवून त्याचं कामकाज करावं लागतं. ओके, बघूया तुमच्या शुभ आशीर्वादानं हे आल्याची आडी बियाणं कसं निघतं ते. प्रत्येक बियाणाची वेगवेगळी पद्धत आहे. आल्याच्या पद्धतीप्रमाणे आपण आडी केलेली आहे आणि या ठिकाणी आपण थांबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दोन.
अशा प्रकारे आता ही आडी लावून झालेली आहे. आता त्याला दडपून ठेवायचं चाललेलं आहे. बघा, ही पोती झाकायचं काम सुरू आहे. अशा प्रकारे लहान बाळाला कसं दडपून घेतलं जातं तसं हे आलं दडपून घेतलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी कामकाज आडी लावण्यास संपलेलं आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ह्या ठिकाणी पोतं कमी पडलेलं आहे, थोड्या वेळाने झाकलं जाईल.